मुंबईला गेल्यानंतर माननीय माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांची भेट घेणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की आपले सगळे मुलं परत शिकणार त्या ठिकाणी जे प्रमुख आहेत ते त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला तारीखच्या माध्यमातून आपण तुम्ही वेळ द्यावी, ती त्या ठिकाणी मांडणार आहोत. आणि त्यानंतर जेव्हा सगळे जर तारीख मिळाली, बाकी सगळ्या गोष्टी जर अनुकूल झाल्या आणि जर समजा एकनाथ शिंदे साहेबांची भेट आणि त्या ठिकाणी आमची ऑफिशियल जी भेट आहे, उदय सामंत साहेबांची तर भेट होईलच, पण तिथे भेट झाल्यानंतर त्या ठिकाणी जी भूमिका ते काय म्हणतात. आता परिस्थिती अशी एक निर्माण झालेली आहे की पूर्व परिस्थिती निर्माण आहे, त्याच्यामध्ये हा निर्णय लगेच होईल असं डोक्यात न घेता, कारण त्यामुळे ते मागंमोर होऊन जाईल ही त्या ठिकाणची आहे. पण शंभर टक्के त्या ठिकाणी जर त्यांची भेट झाली तर पॉझिटिव्ह निर्णय जर त्या ठिकाणी लागायचा म्हटला तरी पण मला वाटते दहा तारीख त्या ठिकाणी लागेल का, तर नंतर कुठल्या मीटिंग वगैरे किंवा पंचनामे वगैरे यांचे मोठ्या प्रमाणात चालू आहेत, भेटीगाठी चालू आहेत, मंत्री महोदय प्रत्येक भागामध्ये त्यांच्या त्यांच्या भागामध्ये भेट देत आहेत, भेट दौरा चालू आहे. त्याच्यामुळं आपल्या कामाला येथे न लागता आपण त्या ठिकाणी तारीखच्या माध्यमातून देखील आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि जर तारीख प्राप्त झाली तीस तारखेला आपण भेटायसाठी जातोय आणि तीस तारखेला पण त्या ठिकाणी अनेक मंडळींना भेटण्यास देखील मानस त्या ठिकाणी ठेवतोय. जर प्रसंग पडला तर तीस तारखेला देखील आम्ही मुक्काम त्या ठिकाणी करतोय. एकोणतीसला संध्याकाळी मुंबईतच मुक्काम असणार आहे, तीसलाही मुंबईतच मुक्काम असणार आहे. पूर्ण शंभर टक्के पॉझिटिव्ह निर्णय दोन्हीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी डिक्लेरेशन केलं जाईल की आपण राज्य लेवलचं आंदोलन देखील आपण त्या ठिकाणीच दिशा ठरवणार आहोत, ठरवून ठेवणार आहोत सगळी, असा म्हणजे सगळा आराखडा पूर्ण तयार करणार आहोत. त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, कार्यक्रम कुठे घ्यायचा किंवा आंदोलन कुठे घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं डिस्कस पण त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि त्यानंतर त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब नंतर तारीख दिली तर तिथंच लगेच जे सभागृह आहे, दोन सभागृह त्या ठिकाणी मी बघून ठेवलेले आहेत. जे दोन सभागृह आहेत त्यामध्ये जी क्षमता आहे बैठक व्यवस्था ती त्या ठिकाणची उपलब्धता बघून शिंदे साहेबांची तारीख आम्हाला कुठली भेटेल, समजा आता उद्या मंगळवारी ते असतील तर पुढल्या मंगळवारची जर तारीख त्यांची प्राप्त झाली तर लगेच आपण पुढल्या मंगळवारची तारीख लगेच आपण घेऊन त्या ठिकाणी आपल्याला आंदोलनाची दिशाच्या आंदोलन न करता त्यांना भेटून त्यांचा सत्कार करून त्या ठिकाणी आपली व्यथा मांडण्याचा देखील आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
आता बाबांनी हे जे आपल्याला शेवटी पुन्हा एकदा ह्या आजच्या साधारणतः एक तास पावणे दोन तासाच्या लाईव्हचा समाप्त केलेला आहे, ते सुद्धा मी बाईटच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून देतो. आज साधारणतः महिन्यानंतर आज आपण तुकाराम बाबा यांच्याशी अतिशय मनमोहक
तर एक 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 कमेंट आहे बघा, सभासद नोंदणी का पुणे येथे आदिवासी वस्ती विद्युत पुरवठा नव्हता, पण मी संघटनेच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासनाला पत्र करून पत्र करून विद्युत पुरवठा सुरू झाला आहे. ताकद आहे बाबाच्या नेतृत्वाची, म्हणजे संघटनेची जी ताकद आहे सर, तुम्ही जी संघटना आपली जी आहे ती सेवाभावी संघटना आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण विरहित संघटना आहे. आतापर्यंत संघटना आहेत पण आपण कुठेतरी बाकीच्या गोष्टी आम्ही हे करायला लागलो, आम्ही ते करायला लागलो, तर असं न करता ही संघटना काय काम करते आपण किती मदत करतो, आम्ही कुणाला सारखं पैसे मागणे किंवा सारखं बाकीच्या गोष्टी करणे हे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी होत नाहीये. ही संघटना एक पारदर्शक संघटना आहे की तुम्ही वारंवार तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आम्ही इथं मदत करतोय, आम्हाला मदत करा, तुम्ही तिथं मदत करतोय, आम्हाला तिथं मदत करा. ही संघटना तशी संघटना नाहीये. ही संघटना माणसाला माणसं जोडण्याची संघटना आहे, मना मनात जोडण्याची संघटना आहे. मी जेव्हा धुळ्यामध्ये गेलो, धुळ्यामध्ये एक ताई आहे त्यांच्या घरी गेलो, एक दहा मिनिटाची ओझरती भेट आमची जेव्हा आले होते तेव्हा त्या ताईंना भेटलो. ताईंनी घरला आणलं, त्यांचे वडील जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्या भागातील मंडळी तिथले प्रशिक्षणार्थी मोठ्या म्हणजे साक्री तालुक्यामध्ये म्हणजे एक वेगळीच एक प्रेमाचं नातं. आम्हाला काम मिळो अगर न मिळो, पण आम्हाला तुमच्यासारखी माणसं भेटली, आम्हाला तुम ह्यामध्ये काम मिळो न मिळो पण तुमच्यासारखी माणसं भेटली, हे जेव्हा त्यांच्या मनामध्ये येतं तर आम्हालाही वाटतं की बाबा एवढे प्रेम हे लावतात त्यांना काम देणं हे माझी पूर्ण जबाबदारी आहे. म्हणून आपण शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या तणापर्यंत, शेवटच्या मनापर्यंत आपण हा प्रयत्न करून शंभर टक्के सर आपल्या माध्यमातून हा यश प्राप्त होईल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आपण एक महिन्यानं का होईना, लेट का होईना, आपण थेट या ठिकाणी चांगली बातमी घेण्यासाठी आपण लवकरच तयार राहा. शंभर टक्के पांडुरंगाच्या कृपेनं आपल्याला यश प्राप्त हो अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आपली मी रजा घेतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या जी आरला खूप खूप शुभेच्छा देतो. जी आर तुमची जी कंपनी आहे त्या कंपनीला पूर्ण शुभेच्छा देतो आणि आपल्या रजा घेतो. उद्या सकाळपर्यंत साडे अकरा वाजता जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही लाईव्हची तयारी ठेवा की जेणेकरून जर समजा माननीय श्री भास्कर साहेब जाधव साहेब जर लाईव्हमध्ये जर येऊन जर मार्गदर्शन करतो म्हणले तर आपण शंभर टक्के किंवा बाईट जर उपलब्ध झाली तर शंभर टक्के आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू, एवढे या माध्यमातून सांगतो. आणि शंभर टक्के मला वाटतं की माननीय भरतशेठ गोगावले साहेब जे आहेत खूप दानशूर व्यक्ती.